नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक दिग्गज तारा हरपला आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. यांच्या निधनाने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, श्यामची आई चित्रपटातील श्याम हरपला आहे. ज्येष्ठ अभिनेते, समीक्षक, प्राध्यापक माधव वझे यांचे दुःखद निधन झाले आहे. ते 86 वर्षाचे होते. ते श्यामची आई सिनेमात श्यामची भूमिका साकारून सर्वांचे मन जिंकणारे अभिनेते होते. माधव वझे गेल्या अनेक वर्षापासून मनोरंजन विश्वात सक्रिय होते. तसेच 1953 साली आलेल्या सिनेमात माधव वझे यांनी बालकलाकार म्हणून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. तसेच पुढे त्यांनी 2009 साली आलेल्या थ्री इडियट्स सिनेमामध्ये काम केले होते. तसेच माधव वझे हे गेल्या काही वर्षापासून रंगभूमीवरील कार्यरत होते. त्यांनी हिंदी व मराठी सिनेमामध्ये अभिनय केला आहे. माधव यांच्या निधनाने लाडका श्याम काळाच्या पडद्याआड गेल्याची भावना प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात येत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून माधव वझे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अशीच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.